मग मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, पर्यटन मंत्री असतील, उल्लेख नाही, कोणाच फोटो नाही. तालुक्यात तो सोडूनच द्या, तालुक्यात कोणता पक्षच नाही. राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी, राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी, भजन करा, कीर्तन करा, राष्ट्रवादी एके राष्ट्रवादी करा. काल सांगतो राष्ट्रवादीचा मेळावा आहे, राष्ट्रवादीचा कार्यक्रम आहे. मग इथे प्रशासन काय करतं? इथे प्रशासन काय करतंय? रात्रभर नियोजन करून पोलीस यंत्रणा बोलवली का बरं? का बोलवावी लागली आहे? कशाची भीती आहे? काय दडलंय सांगा पहिलं. विश्वासात घेतलं गेलं नाही पर्यटनामध्ये आम्हाला, कारण गिरीश बापटांनी देखील 70 लेण्यांचा आराखडा तयार केला, केंद्रापर्यंत गेला, पुरातन विभागाच्या मिटिंगा झाल्या. त्या पालकमंत्र्यांना आणि ह्या आमदाराला माहीत आहे का काही? त्याने सांगावं, जाहीर करावं. आणि मग भूपेंद्र सिंग आणि आपल्याकडे आले होते प्रल्हाद सिंग पटेल यांना जाऊन विचारा, केंद्राच्या मंत्र्यांना फोन लावून तुमच्याबरोबर बैठका झाल्या की नाही झाल्या. त्या 70 लेण्यांचा जर विकास झाला, त्या 70 लेण्या खऱ्या अर्थाने या जुन्नर तालुक्यात चांगल्या पद्धतीने उभ्या राहिल्या, अंबी अंबालिकेच्या मंदिराकडे जाण्याचा रस्ता आणि तिथल्या व्यवस्था झाल्या, तर पर्यटनाला वाव मिळेल. या ठिकाणी पर्यटन म्हणजे काय करायचं आहे याचा आराखडा कदाचित एखादा शेतकरी, एखादा असणारा सरपंच, जसं तुम्ही अपेक्षित आहात, तर त्या पक्षाच्या असणाऱ्या नेत्याला बरोबर घेतलं पाहिजे. तो कोणत्या पक्षाचा याचं महत्त्व नाही आहे. पर्यटन विकसित झालं पाहिजे, लोकांना जे हवंय ते मिळालं पाहिजे. ही भूमिका ठेवून पालकमंत्र्याचं काम असतं. पालकमंत्र्यांनी सगळ्यांना आपलं म्हणावं, त्याने एकच पिट्ट्या पाठीवर मांडीवर घेऊन थोपटत बसू नये. आम्ही खपवून घेणार नाही. आणि त्यांना राहायचंच नसेल महायुतीमध्ये तर त्यांनी आज जाहीर करावं आणि आम्हाला मोकळं करावं. म्हणजे आम्ही आमच्या पद्धतीने आमचा लढा लढू, आम्ही सरकारशी भांडू आणि आम्हाला जे पर्यटन पाहिजे, पर्यटन आमच्या जनतेच्या, आमच्या असणाऱ्या सर्वसामान्य जनतेच्या, महिलांच्या, मुलांच्या, शेतकरी विद्यार्थ्यांच्या, असणाऱ्या रुग्णांच्या आणि या ठिकाणी असणाऱ्या शेतकऱ्यांच्या विकासासाठी हाच आमचा ध्यास आहे. म्हणून डिपार्टमेंटला पुढे करून आम्हाला ठोशे मारायचं काम करतायत. हटवा यांना, बोलणार नाही. जोपर्यंत हटत नाही आम्ही बोलत नाही. जा काय करायचं करून घ्या. चला, पोलीस डिपार्टमेंटचे आम्हाला धमकी देतात, इथे आम्हाला ठोशे मारतात आणि घाबरत नाही.
ताई, नेमका
प्राण गेला तर वेत्तर हलणार नाही.
काय विषय आहे आणि तुम्ही का विरोध केला या?
विरोध फक्त प्रशासकीय बैठक आहे आतमध्ये पर्यटनची, आणि ती कोणत्याही आम्हालाच काय पण राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही. शासकीय बैठक आहे, त्यांनी जाहीर करावं शासकीय काही कर्मचारी, अधिकारी, पदाधिकारी तिथे नाहीये म्हणून. आणि मग यांनी सांगावं का पालकमंत्री कशाला म्हणतात? ओ पालकमंत्री का तर कोणी जाऊ शकतं, मतदान कोणी कुठे केलं याचा विचार न करता आजपर्यंतच्या राजकारणामध्ये जो येईल त्याला आपला म्हणेल तोच पालकमंत्री. पालकत्व घ्यायचं तर जिल्ह्याचं घेतलंय, मग मनही तेवढं मोठं ठेवायचं. एकाच पिठ्ठ्या तो अतुल बेनके मांडीवर घेऊन फोटो काढताना सुद्धा तो आणि मी, तो आणि मी, बाबला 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 बाबला, तिकडे राहुल गांधी पप्पू पप्पू आणि इकडे हा दुसरा पप्पू तयार केला या माणसाने. आम्हाला मान्य नाही. त्यांनी सांगावं महायुतीशी आमचा संबंध नाही. आता आतमध्ये शासकीय जी बैठक चालली आहे, जी ठरवली आहे, ती पर्यटनाची आहे आणि पर्यटन हा आमचा आत्मा आहे. आम्ही सांगतो की राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याकडे 10-10 वेळा आम्ही फेऱ्या घातल्यात आणि त्यामुळे आलेल्या निधीमध्ये काय करायचं याच्यामध्ये आमच्या सगळ्यांचा माजी आपले असणारे गिरीश बापटजी ज्यावेळी पालकमंत्री होते त्यांनी 70 लेण्या घेतल्या होत्या. त्या लेण्यांचा चांगल्या पद्धतीने कसा विकास होईल याच्यासाठी केंद्रापर्यंत मिटिंगा झाल्या. त्या ठिकाणी असणाऱ्या पुरातन खात्याच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. ते जर आज जिवंत असते तर निश्चितपणाने ह्या सगळ्या घटना घडू दिल्या नसता. आमचं पण कर्तव्य आहे, दायित्व आहे की आम्ही आमच्या नेत्याचं या ठिकाणी स्वाभिमान अभिमान जपला पाहिजे आणि राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांचा अपमान आम्ही सहन करणार, कदापि नाही सहन करणार. पोलीस यंत्रणा कशासाठी बोलवली बरं? अशी गरज का पडली? इथे हे आतंकवादी बसले आहेत, जरा सांभाळून राहा. हा, कारण आम्ही आतंकवादी महिला आहोत, आम्ही काही करू ना. बोलवले आहेत बघा, या तर अंग अशा येतात, तिकडे आले ना आतंकवादी तर पळून जातील, पण इथे अंगावर येतात आमच्या पाठीमागून कॉन्स्टेबल असे ठोसत आहेत, असे असे लाकडाने खोटालतात, ते स्टीलचे पाईप असे असे खोटात असे लावतायत. हा, ही संस्कृती आहे का जुन्नर तालुक्यात? जो आमची संस्कृती आणि ती नाही, अजिबात नाही. नेत्यांच्या हा सगळ्या जनतेचा अपमान आहे, अपमान आहे. आज तुम्ही काही करा विचार आहे, पण आज चक्क पडा सुहास भुसेंना प्रश्न विचारा, किती सभा आणि पक्षाचे लोक त्या ठिकाणी हजर होते, त्यांच्या काही भूमिका होत्या का, त्यांनी काय मांडायचा दबाव तुमच्यावर का ठेवलाय?